नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार.
काय त्यांच्याकडे माहिती.
माझं नाव निलेश कदम.
हां
हा माझा मोठा भाऊ आहे अतुल कदम वळसे.
हां, कुठून आला तुम्ही?
वळशातून आलो आहे.
मला सांगा तुमच्या वासराचं नाव काय?
वासराचं नाव शिवा आहे.
हं. शिवाची खरेदी कुठली?
खरेदी नाही, आपल्या घरच्या गाईला झालेला आहे.
घरच्या गायला झालेलं आहे.
हां, खिलार गायला.
खिलार गायला
काय सांगाल त्याची खासियत काय पळताना?
आजपर्यंत जेवढ्या वेळा पळाला आहे बिनजोडला तेवढ्या वेळा त्यानं मार कधी खाल्लेला नाही आहे.
हं,
आणि मैदानला पहिल्यांदाच आणलेला आहे आज.
पहिल्यांदाच आणलं.
हं,
आणि याच्या आधी आपण बिनजोडला भरपूर वेळा पळला. बिनजोडला असता कधी एकदाही मार नाही त्यानं. माणसं पहिल्या मैदानात गेलो त्यावेळेस हसली होती की काय आहे, पण त्यांना पण त्या हसण्याला करून दाखवलं की बाबा मी पळू शकतो.
हं, हं, हं. हां, आतापर्यंत किती बिनजोड झाले?
एक 4 ते 5 बिनजोड झाले त्याच्या.
पळताना कसं आहे, काय खासियत आहे त्याची पळताना?
पळताना एखादी उजवीनं बाहेरनं पळतो, बाहेरनं आतनं कुठनंही घाला त्यांना
हं.
पळवा तुम्ही.
पळतो तो फिक्स.
त्याचा प्रॅक्टिस कशी घेता तुम्ही दररोजची?
दररोजचे चालवायला नेतो त्याला, पवनी असते एक आठवड्यातनं एकदा, नाही 15 दिवसातनं फेरा, डोंगरावर चालायला जातो रोज,
हं, हं, हं.
चरायला पण जातो.
चरायला जातो वरनं.
बाकीची वासरं आणि याच्यामध्ये काय फरक आहे?
तर बाकीची वासरं बघितली तर सगळी बघतानाचा विचार असतो प्रत्येकाचा, यायला एक खिलार दिसतंय, हे जर्सी टाईप दिसतंय, पण दिसण्यावरती नसतंय काय.
हं, हं, हं.
आपला विश्वास आहे आपल्या वासरावरती की आपलं वासरू पळतं तर पळतं, दुसऱ्याला आपण कमी नाही लेखत.
त्याचं नाव काय? त्याचं नाव काय म्हटलं तुम्ही?
शिवा.
शिवा नाव कशावरून ठेवलेलं?
शिवा नाव आपलं हॉटेल आहे
दसऱ्यात जन्मलाय.
हं, हं,
शिवशंभू म्हणून.
नाही पण तो
माझ्याकडे दुसरं एक वासरू आहे शंभू म्हणून, हॉटेलवरनं तो दसऱ्याला जन्मलेला, त्यामुळे शिवा आणि शंभू दोघांची एकाच महिन्यातली वासरं आहेत, दोघांची नावं तशी ठेवली शिवा आणि शंभू.
हं, हं. तुम्हाला नाद कधी लागलेला आहे शर्यतीचा?
आमच्या आजापासून नाद.
आमच्या पहिल्यापासून आजोबांपासून नाद आहे, आजोबांपासून पप्पांपासून, आता त्यांच्या मग आत्ता आम्ही आत्ता नाद म्हणून आजोबांसाठी चाललाय सगळा नाद,
आत्ता करतोय आम्ही नाद, म्हणजे आजासाठी करतोय आम्ही. आमच्या आजाचं होतं म्हणणं बाबा की फायनल मारावी आपल्या बाहेर,
हं.
त्यासाठी चाललंय.
त्यासाठी आपण करतोय.
आधी दावणीला किती वासरं होती?
आपल्या पहिल्यापासून एक तरी बैल कायम आपल्या दावणीला होता.
हा ते
हं.
पहिल्यापासून आपल्या दावणीला किमान एक तरी बैल असायचा.
हां.
म्हणजे पळाव म्हणजे अशीच ह्याची बैल तर जास्त होती आपली
हं, हं, हं.
आवताची.
आता मध्यंतरी नव्हती बैल.
हां.
आत्ता मध्यंतरी म्हणजे आज आमच्या गेल्यापासून वडिलांनी पण नाद सोडला, पण आता आमच्या गाईला स्वतःच्या गाईला असलं झालंय.
हं, हं,
आणि मेन म्हणजे झालंय ती होऊन द्या कसलं पण, जर्शी होऊन द्या कसलं पण होऊन द्या, पण पळतं एवढं महत्व.
हं,
आणि मोठ्या म्हणलं तरी बैलाला तो मात घालतो, म्हणजे हा मोठ्या बैलाला गळा देऊन येतो, एवढं महत्वाचं आहे त्याचं.
हं. आतापर्यंत तुमच्या दावणीला जी बैलं झाले असतील त्या बैलामध्ये आणि याच्यामध्ये काय फरक जाणवतो तुम्हाला?
हां, जमीन म्हणजे कसं आहे माहिती आहे का, ती आपली पहिल्यापासून वडिलांनी बैलाचे क्षेत्र होतं, म्हणजे आम्ही तेव्हा लहान होतो, जात होतो अड्ड्यावर, पळत होती.
हां. हं. बर.
म्हणजे आपल्याला एवढं काय माहीत नाही त्या बैलांचं, पण पळत होती चांगले, फायनलला राहिलेले ते बैल आपले.
हं. हं.
आणि हा आता त्यांच्याच पायावर पाय देऊन हाय पुढे म्हणायचं, करेल काहीतरी पुढे. माणसं आम्ही जेव्हा पहिलं घोड्यावर बघा त्याला एकदा फेरा काढला होता, तर त्यानं पाय राहून पळाला होता, म्हणजे डुकरागत, म्हणून सगळे हसली तिथं त्याला.
हां. हां.
आणि दुसरा माझा शंभू म्हणून खोंड आहे, आणि तो चांगला पळाला होता.
हं. हं.
आणि सगळी म्हणली की त्याच्याकडे लक्ष द्या, याच्याकडे लक्ष देऊ नका.
हं. हं.
आणि हसली, म्हणजे दोघं तिघं तर हसलीच त्याच्यावर.
हं.
आणि जेव्हा त्याच घोडवाल्याकडे मी दुसऱ्या वेळेस न्याला का नाही, त्यावेळेस त्यानं बोटं घातली तोंडात, म्हणला काय खोंड पळतंय म्हटला.
हं. हं.
आणि तिथं उमरच्या फाटीवर आम्ही पळवला होता त्यांना, तिथं मला वाटतं 5-6 जणांनी मला खोंड मागितलं पायऱ्यासाठी
हं. हं.
आणि विकत पण मागितलं, पण आपण काय दिलं नाही खोंड.
हां.
आणि खोंड ही आपली लक्ष्मी आहे, आपली खिलार गाय आहे घरी.
हं.
जेव्हा वडिलांनी लहानपणी आणलेली तिला, तेव्हा तिला जेव्हा आणली का नाही, आमचं वडील देशी दारू पित होतं पहिले, लय दारू पित होतं.
हं. हं.
आणि कुठं पण असे म्हणजे एवढं दारू प्यायचं की त्याला भयान. पण जेव्हा ती कालवड आणली का नाही, 15 दिवसाला आमच्या वडिलांची दारू सुटली.
हं.
आणि त्यानंतर आमचं वडील कधी आत्ता झालं बघा 10 वर्ष, अजूनपर्यंत कधी आपलं वडील दारू प्यायला नाही.
हं.
ती आता खिलार गाईचं आपल्या
हं.
म्हणजे भरपूर दिवस अशी गाब नाही राहिली ती, किंवा वडिला दारू पितो त्यामुळे सांभाळणी व्यवस्थित नव्हती किंवा बघणं व्यवस्थित नव्हतं.
हं.
पण ती आल्यापासून आपल्याला दिवस बलाटलंच पूर्णपणे.
हं.
आपल्याला काय राहायला घर व्यवस्थित नव्हतं, काय नव्हतं,
हं.
खायला मिळत नव्हतं त्या टायमिंगला.
हं.
जेव्हा ती खिलार गाय आल्यापासून, म्हणजे खिलार गाय आपल्या दावणीला असावी म्हणतात का नाही, लक्ष्मी आपल्या दाराला असावी, ती आपल्याला भेटली.
हं. हं.
आणि त्याच्यामुळे आता आपलं व्यवस्थित चाललंय, घर बांधलं, सगळं झाले.
हं.
आणि तिनं आपल्याला दिला आहे, ह्यो काय ना काहीतरी करणार पुढे जाऊन.
हं. हं.
आपण म्हणत नाही की बाबा दुसऱ्याची बैल पण करणार नाही ती, हा करणार, एवढी गॅरंटी आपल्याला.
हं. हं. आजचं पहिलंच मैदान.
हो, आजचं पहिलंच मैदान आहे त्याचं.
नियोजन करताना अडचणी येतात का?
नियोजन करताना भरपूर अडचण येते ते, म्हणजे वायदीशिवाय नाही, वायदी पहिली मागतात लोक, पण आपण खोंडासाठी सगळा खर्च करायला तयार आहे.
हं. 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 एखादं वासरू दावणीला असल्यावर काय घरचं वातावरण असतं? वासरू म्हणा, खिल्लार गाई तुम्ही म्हटला दावणीला आहे, काय वातावरण असतं सगळं घरचं?
वातावरण मन प्रसन्न राहतं काय.
हं.
आणि आपल्या दारात आहे आपण बघा पोरा सामान सफा,
हं.
म्हणजे आपल्याला एक टायमिंग व्यायाम करतो मी, अजूनपर्यंत डाएट काय करत नाही, पण मी त्याला खायला घालतो.
हं. हं.
म्हणजे किती पण महागाचा असून दे त्याला खाद्य, मी ते घालतो त्याला.
हं. खाद्याचं नियोजन काय असतं त्याचं दररोजचं?
खाद्याला आता त्याला बघा हे आहे, खिलार आहे, खिलार चालू आहे त्याला आत्ता, ती पण भरपूर महाग आहे म्हणजे, पण आपण आपल्या परिस्थितीनं त्याला त्यासाठी करतो.
हं. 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 तुम्ही याच्या व्यतिरिक्त काय करता अजून?
आपलं घरचं स्नॅक सेंटर आहे.
स्नॅक सेंटर आहे.
हो,
मित्रांनो बघ.
आणि म्हशीचा गोठा आहे आपला, म्हशी आहे एक 10-12.
हं. मग हे सगळं नियोजन कसं करता, मॅनेज कसं करता सगळं मॅनेजमेंट?
म्हणजे आता गोठा माझा भाऊ बघतो आणि हॉटेल मी बघतो.
हं,
म्हणजे आमचं आम्ही सगळं दोघं पण तेच बघतो, दोघं पण बघतो.
हं,
पण जास्त करून आता कसं होतं, एकाला म्हणजे एक बघायच लागते.
हं. हे बैलगाडी क्षेत्र म्हणल्यावर एकाचं काम नाही, मग तुमच्यावर कोण कोण असतं या मदतीला?
हो नाही नाही आपल्याला म्हणजे पहिल्यापासून क्षेत्रात आम्ही उतरल्यापासून बघा, अभि निकम, बाबा निकमांचा मुलगा आहे कोडोली, बाबा निकम कोडोली त्यांचा मुलगा आहे.
हं, हं, हं,
आजपर्यंत त्यांना मोठी साथ दिली आपल्याला.
हं,
भरपूर जणांनी आपल्याला बैल दिला नाही, आपल्याला ह्या माणसामुळे भरपूर साथ मिळाली आणि या क्षेत्रात आपल्याला ओळखायला लागली का नाही फक्त ह्या माणसामुळं, अभिजित निकम कोडोली.
हं,
आता वळशात लहानपणापासून ते वळशातच आहेत. अभिजित निकम वळसेच म्हणायला लागेल.
हं. तुमच्या टीममध्ये कोण कोण असतं?
पोरं असतात गावातली भरपूर, मैदानावर पण असते ते.
मैदानावर? मैदानावर पण असतात.
हो.
शिवाकडून काय स्वप्न आहे तुमचं?
शिवाकडून एकदा हिंदकेसरी व्हावं हे स्वप्न आपलं आहे.
हं,
म्हणजे आमच्या आजाचं स्वप्न आहे ते आम्हाला पूर्ण करायचे.
हं.
आज आहे आम्ही एवढं ते आमच्या आजामुळं आहे, आजोबांमुळं आहे आम्ही, आणि आजोबांसाठी आपण ते स्वप्न पूर्ण करणार.
हं, हं. त्यासाठी प्रयत्न कसे चालू आहेत?
प्रयत्न आत्ता बघा त्याला भरपूर म्हणजे प्रॅक्टिस चालू आहे त्याची आत्ता.
हं. मला सांगा, शिवा कोणाच्या नावावर पळतो, कसा पळतो?
शिवा मग आपल्या हॉटेलच्या नावावर, आता आपण हॉटेलच्या जीवावरच त्याचा खर्च करतोय, त्यामुळे आपण त्या हॉटेलच्या नावावरच आणि तुळजाभवानी प्रसन्न हाय पळवतो आपण.
हं, हं. मैदानावर होणारा खर्च कसा मॅनेज करता तुम्ही?
त्यात इकडून तिकडून हॉटेलच्या जीवावरच आपण करतो ते. स्नॅक सेंटर आहे आपलं, त्या जीवावरच खर्च हा बघतो.
हॉटेलच्या जेव्हा. हं, हं,
कारण की नाही काम नाही आपलं ते, आपण नोकरी करत असतो तर ते आपलं काम नाही.
हं,
मराठी माणसानं नोकरी करणं म्हणजे आताच्या घडीला तर गुन्हाच म्हणायचं.
हं,
कारण आता कुठं परमनंट होऊ शकत नाही आपण, काय नाही काय नाही, पगार बघितलं 10-15 हजारात, आणि हे क्षेत्र आपण काय करणार आहे 10-15 हजारात?
हं, हं.
क्षेत्र फक्त धंद्याशिवाय एक क्षेत्र नाही.
याचं भविष्य कसं वाटतं या शर्यती क्षेत्राचं?
भविष्य चांगलं आहे ह्याचं, ब्राईट आहे भविष्य, करू शकतो काहीतरी, आपल्याला गॅरंटी आहे.
हं, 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 हं. चालेल, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि पुढची जी वाटचाल असणार आहे तुमची शिवासोबत त्याबद्दल तुम्हाला खूप खूप शुभेच्छा पुन्हा एकदा.
धन्यवाद, धन्यवाद.